ही समोर बसलेली जनता, व्यासपीठावर बसलेले आम्ही सर्व प्रार्थना करतो की कुलस्वामिनींनी दादाला महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची संधी द्यावी. सियासत में दोस्ती दुश्मनी इतनी ही करो, खुदा न खास्ता कभी दोस्ती हो तो शर्मिंदगी महसूस न हो. दादा को देखने के बाद मुझे एक शेर आ जाता है, खुद को ही कर इतना बुलंद, खुद को ही कर इतना बुलंद, हर खता से पहले खुदा बंदे से पूछे रजा तेरी क्या है. दादा, मी आपल्यापेक्षा वयानं वडील आहे. 20 वर्षाचा अंतर असेल तुमच्या माझ्या वयामध्ये. मला शुभेच्छा द्यायचा अधिकार आहे, कारण तुम्हाला काही गोष्टी पसंत पडत नाहीत, मला माहित आहे. पण मला हरकत नाही ना, आशीर्वाद द्यायला काही हरकत नाही ना. मी तो अधिकार वापरतो दादा. महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजा भवानी यांच्या चरणी ही समोर बसलेली जनता, व्यासपीठावर बसलेले आम्ही सर्व प्रार्थना करतो की कुलस्वामिनींनी दादाला महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची संधी द्यावी. जोरदार टाळ्या. आणि मिळेल दादा. प्रतापराव आपल्याला माहित आहे, आमदार झाल्यापासून 3 महिन्यामध्ये त्यांनी जिल्हा ढवळून काढलेला आहे. मोहनराव हंबर्डे आमच्या जोडीला आले, अविनाश घाटे आलेले आहेत, आज पोखरणा आले, व्यंकटराव पाटील गोजेगावकर आहेत. मी अतिशय आत्मविश्वासानं दादा सांगतो, मी 50 वर्ष या जिल्ह्याचं राजकारण करतोय. मला राजकारणाची हवा समजते दादा. ही जी जनता आहे, येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीवर दादांच्या बरोबर 5 NCPचे आमदार उभं राहतील आणि या भागातला खासदार देखील येईल. अशा प्रकारची ताकद मी प्रतापराव, पोखरणा, हंबर्डे, अविनाश सगळ्यांची मी नावं घेत नाही, खांद्याला खांदा लावून काम करू. तुम्हाला माहित आहे, तुम्ही जसं सकाळपासून संध्याकाळपर्यंत लोकांची सेवा करता, लोकांच्या सुखदुःखात सामील होता. आता प्रतापराव सांगितलं, खरं आहे तुम्हाला मी सांगतो, एकही लग्न प्रतापराव सोडत नाही, एखाद्याच्या घरी दुःखद काही निधन झालं ते सोडत नाही. प्रतापरावमध्ये माझ्यामध्ये एकच फरक आहे दादा, सांगितलं पाहिजे तुम्हाला. प्रतापराव अग्रेसिव्ह आहे.
मी मात्र तुम्हाला माहित नाही, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण हे जसं विरोधकाशी वागतात तसं मी वागण्याचा प्रयत्न करतो. मी त्यांची बरोबरी तर करू शकत नाही, मी तुम्हाला सांगतो. दादा, मी हैदराबादला शिकलोय, आमचे नवाब मलिक साहेब आहेत तिथं, आणि तुम्हालाही पाहिलं, तुम्ही शेरशायरी फार करता. आता हैदराबादचा आहे ग्रॅज्युएट, उस्मानिया युनिव्हर्सिटीचा. एक फार चांगला शेर आहे, सियासत में दोस्ती दुश्मनी इतनी ही करो, खुदा न खास्ता कभी दोस्ती हो तो शर्मिंदगी महसूस न हो. आणि दुसरा एक शेर म्हणतो, नवाब मलिक साहब गेली काय ना? हाँ, दादा को देखने के बाद मुझे एक शेर आ जाता है, खुद को ही कर इतना बुलंद, खुद को ही कर इतना बुलंद, हर खता से पहले खुदा बंदे से पूछे रजा तेरी क्या है. खूप खूप शुभेच्छा, खूप खूप दादांना आशीर्वाद. आता आमचे लोक म्हणतील की बा एवढं भाषण केलं आणि तुमच्या सुनाबद्दलच काही बोलल्या नाही. मी तुम्हाला एकच सांगतो, सुनाला मी दादांच्या हवाली केलेली आहे. त्यांना 2 मुलं आहेत, ती त्यांची मुलगी आहे, तिच्या कार्यक्षमतेप्रमाणे सुनाला काम मिळेल एवढंच मी तुम्हाला सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.